जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील सावदा येथे गुरुवारी दिनांक 15 मे रोजी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी शहरातील विविध समस्यांची पाहणी करून स्थानिक प्रशासनाशी चर्चा केली. सावदा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी भूषण वर्मा यांच्यासोबत शहरातील प्रमुख समस्यांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणीपुरवठा, शिक्षण आणि आरोग्य यासारख्या समस्यांवर विशेष लक्ष देण्यात आले.
प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तिथे पण बसून मी प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करत असतो, परंतु जागेवर जाऊन अगर आपण बसलं तर जास्त योग्य रीती प्रश्न सुटतोय. या भागामध्ये विभिन्न प्रकारचे प्रश्न आहे, ज्याच्यासाठी सन्मान्य खासदार मॅडम असतील, मान्य मंत्री, केंद्रीय मंत्री महोदय असतील, त्याच्यासोबत सन्मान्य आमदार महोदय अमोल जवळे साहेब असतील, आपले चंद्रकांत पाटील साहेब असतील, त्यांच्याशी सतत संपर्क आणि चर्चा आपण करत असतो. यामध्ये एक प्रश्न आहे की फैजपूरच्या जो प्रांत कार्यालय व निवासस्थान, त्याच्यासाठी शासनाची मान्यता प्रमा वगैरे झालेली आहे. तर याच्यामध्ये फैजपूर नगरपालिकामध्ये 2 + 3 असं 5 जागा आहे. 2 एक मोठं प्लेग्राऊंड आणि एक जो ज्याच्यासाठी आज रिझर्वेशन आहे नदीच्या बाजूला. नदीच्या बाजूच्या जागामध्ये रेड लाईन ब्लू लाईनची एक अडचण असू शकते असं वाटते. दुसरं एक प्लेग्राऊंड आहे, त्या ठिकाणी रिझर्वेशन प्लेग्राऊंडची आहे, तो प्लेग्राऊंड आपल्याला दुसऱ्या बाजूला शिफ्ट करावं लागेल. आणि बाकी 3 जागा अजून सन्माननीय आमदार महोदयांनी सुचवलेल्या या गोष्टीबद्दल मी प्रत्यक्ष पाहतोय, प्रांत साहेब पाहत आहे. याच्याशिवाय इतर ठिकाणी अगर फैजपूरला नाही केला, अगर फैजपूरला जागा नाही मिळाली शेवटी, तर इतर ठिकाणी कुठे कुठे करता येतं. PWDची जागा, नगरपालिकेची जागा, असं विभिन्न जागेच्या जवळपास 8-9 ठिकाणी जागेच्या आपण पाहणी करतो. जो फैजपूरला आहे, आपले एक दोन ठिकाणी सावदाला पण विचार आहे, रावेरला पण असू शकते, यावलला पण असू शकते, विभिन्न ठिकाणी आपण करू शकतो. परंतु आजच्या डेटमध्ये शासनाची मान्यता फैजपूरसाठी आहे आणि फैजपूरला करण्याची आपली पण मानस आहे, परंतु त्या ठिकाणी जागा लवकर उपलब्ध होणार पाहिजे, नाही तर ते आपल्या प्रमा लॅप्स होणार. त्याचे आपले सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत. एक हा विषय. दुसरा विषय की सावदा नगरपालिकांनी काही 100 दिवस कार्यक्रममध्ये सुधारणा केलेली आहे. त्या सुधारणा बघण्याची आपले CO साहेबांनी वेळोवेळी मला आमंत्रित केलं होतं. तर त्या कार्यालयाला आज या ठिकाणी भेट दिली. मला आनंद झाला ते बघून की व्यवस्थित रंगरंगोटी झालेली आहे, काही बोर्ड वगैरे काही दिवसात लागणार आहे आणि व्यवस्थितपणे लोकांना योग्य रीती या ठिकाणी सेवा मिळेल, जो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची सूचना पण आहे. आणि त्या सूचना अनुषंगाने की लोकाभिमुख प्रशासन असावा आणि विशेषतः त्याच्यामध्ये नगरपालिकाचा फार मोठा वाटा असतो, तर त्याला एक बघायला आलो होतो. दुसरा जो एक लॉंग टर्म प्रश्न, सावदामध्ये 2 प्रश्न जो म्हणजे एक तो आपल्याला प्रमा रद्द करावा लागला, एक 8 वर्गाची एक उर्दू शाळा होती, त्याची DPDCमधून नवीन 8 वर्ग बांधण्यासाठी ते मान्यता झाली होती, परंतु त्याची काय NOC मिळाली नाही, तो त्यामुळे त्या प्रमा रद्द करावं लागलं. या बिल्डिंगची काय परिस्थिती आहे ते मला बघायचे आहे की म्हणजे मुलांचे म्हणजे काही धोका वगैरे तो म्हणजे किमान प्रत्यक्ष तिथं दिसत नाही. अगर होत असेल तर पावसाआधीची तयारीमध्ये ते आपल्याला दुरुस्त करून घेणं गरजेचं राहिलं, परंतु या NOCमुळे त्या प्रमा राहून गेला. आपण खूप प्रयत्न केला मागच्या वर्षी, परंतु ते झालं नाही. दुसरा एक विषय की आपल्या पाणी पुरवठ्याची योजनाचा विषय, त्या ठिकाणी जॅकवेलची जो जागा आहे त्या ठिकाणी करायला काय हरकत येत आहे, अडचणी येत आहे, तर त्याच्यामध्ये आडवा बोर वगैरे घेता येतो का, त्या एक प्रश्न आपल्यासमोर आहे. ते सावदा नगरपालिकाचे दोन प्रश्न.